शिवकालीन शासकीय पाणंद अतिक्रमणाच्या विळख्यात, तहसीलदारांनी या प्रश्नाकडे गांभीर्यानं पाहावं अशी नागरिकांची मागणी. रस्ता म्हणजे विकासाचा मार्ग. कायमस्वरूपी पक्क्या रस्त्यांशिवाय ग्रामीण भागाचा विकास होणं शक्य नाही. परंतु राज्यात बहुतांश ठिकाणी ग्रामीण भागात नेमकी याच्या अगदी उलट परिस्थिती आढळून येत असल्यामुळं त्या त्या भागाचा विकास खुंटला आहे. आजही ग्रामीण भागातल्या शिवकालीन शासकीय पाणंद रस्ते स्वतःचं अस्तित्व शोधत असून अक्षरशः नामशेष होण्याच्या मार्गावरती आहेत. ही आपल्या प्रगत महाराष्ट्रासाठी खूप मोठी शोकांतिका आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यामुळं शासनाचं राजस्व अभियान तळागाळात अधिक प्रभावीपणे राबवून समाजाच्या प्रगतीचा मार्ग असलेले रस्ते खुले करणं ही काळाची गरज आहे. शासकीय रस्त्यांवर होत असलेल्या अतिक्रमणाची समस्या ही दिवसेंदिवस अधिकच जटिल बनत चालली असून गंभीर रूप धारण करते. असाच काहीसा प्रकार कराड तालुक्यातल्या मौजे कळंत्रेवाडी हद्दीत असलेल्या शिवकालीन शासकीय पाणंद रस्त्याच्या बाबतीत घडलाय. शासन दरबारी जवळपास 33 फुटांची नोंद असलेली ही शिवकालीन शासकीय पाणंद लगतच्या शेतकऱ्यांनी केलेल्या अतिक्रमणाच्या विळख्यात सापडली असून सध्या जेमतेम 5 ते 6 फुटांची राहिली आहे. स्वतःचं अस्तित्व शोधण्यासाठी धडपडत आहे. येथील नाणेगाव पुनर्वसन गावठाणापासून पुढं सुकाई मंदिराकडे जाणारी जवळपास 33 फुटांची शिवकालीन शासकीय पाणंद सध्या अतिक्रमणाच्या विळख्यात सापडली आहे. लगतच्या शेतकऱ्यांनी अतिक्रमण केल्यामुळं शासन दरबारी 33 फुटांची नोंद असलेल्या या पाणंद रस्त्याची रुंदी जेमतेम 5 ते 6 फुटांवर आली आहे. त्यामुळे इथून ये जा करताना शेतकऱ्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. शेतमालाची वाहतूक सोडा, साधं पायी चालत जाणं अवघड बनलंय. त्यामुळे तहसीलदार साहेबांनी या प्रश्नी स्वतः जातीनं लक्ष घालून या पाणंद रस्त्यावरील अतिक्रमणं काढून शेतकऱ्यांना शेतमाल वाहतूक रहदारीसाठी खुली करावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होतीये. येथील शेतकरी शंकर तुकाराम थोरात यांनी या पाणंद अतिक्रमणमुक्त खुली करण्यासाठी आजवर शासन स्तरावर वेळोवेळी तोंडी लेखी पाठपुरावे केलेले आहेत, परंतु त्या पाठपुराव्यांना म्हणावं असं यश आलेलं नाही. या प्रश्नाकडे तहसीलदार आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी गांभीर्याने लक्ष देऊन हा प्रश्न लवकरात लवकर निकाली काढावा अशा प्रकारची मागणी समस्त ग्रामस्थांमधून व्यक्त होतीये. Artha Rajya News Marathi साठी उंब्रज प्रतिनिधी रघुनाथ थोरात.
मी शंकर तुकाराम थोरात, राहणार कळंत्रेवाडी. शिवकालीन रस्ता आमच्या गावामध्ये आहे. सुकाई पान ते नाणेगाव पुनर्वसन हा रस्ता करून मिळावा अशी माझी मागणी आहे. या रस्त्यासंदर्भात वेळोवेळी मी पाठपुरावा केलेला आहे, तरी रस्त्याचं काम होत नाही. तरी त्या तहसीलदार साहेबांनी दक्षता घ्यावी ही माझी मागणी आहे आपल्या ग्रामस्थातर्फे, सर्वातर्फे. जय हिंद, जय महाराष्ट्र.